जय शिवराय मित्रांनो, रब्बी ई पीक पाहणी दोन हजार चोवीस आता याच्यासाठी जी काय नोंदणी चालू झाली आहे, परंतु अद्याप देखील असे काही शेतकरी आहेत की त्यांनी ही नोंदणी केली नाही, म्हणजे ई पीक पाहणी केली नाही. तर मित्रांनो, ही ई पीक प-, पाहणी करण्यासाठी तुम्हाला पंधरा जानेवारी ही अंतिम तारीख असणार आहे. आता बऱ्याच शेतकऱ्यांचं म्हणणं असं आहे की ही ई पीक पाहणी नाही केली तर काय होणार. तर मित्रांनो, तुम्ही पाहिलंच असाल, मागच्या वर्षी जे काही कापूस व सोयाबीन अनुदान होतं ते बहुतांश शेतकऱ्यांना भेटलं नाही. आता न भेटण्याचं कारण काय, तर याच्यामध्ये त्या शेतकऱ्यांनी आपल्या सातबाऱ्यावर ई पीक पाहणी केली नाही किंवा तुमच्या जे काही शेतामध्ये पीक असेल कापूस सोयाबीन त्याची नोंदणी ऑनलाईन ॲप्लिकेशनच्या माध्यमातून लावली गेली नाही. त्याच्यामुळं हे सर्व शेतकरी या कापूस व सोयाबीन अनुदान यांच्या माध्यमातून वगळले गेलेत, हे तुम्ही पाहिलंच असाल. कारण की ज्या शेतकऱ्यांनी नियमितप्रमाणे जी काही आपली पीक पाहणी केली तर अशा सर्व शेतकऱ्यांना कापूस व सोयाबीन हेक्टरी पाच पाच हजार रुपये हे त्यांच्या खात्यामध्ये जमा देखील झालेले आहे. आणि ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालं नाही तर त्या शेतकऱ्यांचं कारण एकच की त्यांनी आपली पीक पाहणी केली नव्हती. कारण जर तुम्ही तुमची पीक पाहणी केली तर तुम्हाला शासनाच्या जे काही योजना असेल याच्यामध्ये पीक विमा असेल, नुकसान भरपाई असेल, तसेच अतिवृष्टी असेल, त्याच्यानंतर पीक कर्ज असेल आणि हे कापूस सोयाबीनचं जे काय अनुदान असेल हे सुद्धा तुम्हाला याच्या माध-, ई पीक पाहणीच्या माध्यमातूनच मिळत असतं. त्याच्यामुळं राज्यामधील सर्व शेतकऱ्यांनी या विहिरीत वेळेमध्ये आपली ई पीक पाहणी पूर्ण करून घ्या. कारण ई पीक पाहणी पूर्ण केली तरच तुम्हाला शासनाचं अनुदान मिळणार आहे, अन्यथा तुम्हाला याच्यामधून सरळ वंचित ठेवण्यात येणार आहे. याची सर्व शेतकऱ्यांनी नोंद घ्यावी. आणि ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला आहे रब्बीचा, तर अशा सर्व शेतकऱ्यांनी तुमच्या पावतीवर जे पीक तुम्ही पेरले म्हणजे टाकलेलं आहे त्याच्या माध्यमातून तुमच्या शेतात जाऊन तुम्हाला तुमची त्याची ई पीक पाहणी करून करून घ्यायची आहे. आता मित्रांनो, या ई पीक पाहणीच्या सहाय्याने तुमच्या शेतामध्ये जे काही जलसिंचनाचं स्रोत असेल त्याच्यामध्ये, अ, विहीर असेल, बोर असेल, ते सुद्धा तुम्ही याच्या माध्यमातून लावू शकता. कारण की कुसुम सोलार पंप योजनेला सुद्धा, अ, तुमच्या सातबाऱ्यावर विहीर किंवा बोराची नोंद असणं अत्यंत आवश्यक आहे. आणि या ई पीक पाहणीच्या सहाय्याने तुम्ही तुमच्या बोरवर स्वतः शेतात जाऊन तुमची नोंद करू शकता. तर मित्रांनो, जे काही उर्वरित शेतकरी आहेत की ज्या शेतकऱ्यांनी अद्याप देखील आपली ई पीक पाहणी पूर्ण केली नाही, तर अशा सर्व शेतकऱ्यांनी येणाऱ्या पंधरा जानेवारीपर्यंत आपली ई पीक पाहणी पूर्ण करून घ्यावी. आता ई पीक पाहणी कशी करायची तर याच्यासाठी मी तुम्हाला या अगोदर व्हिडिओ अपलोड केला आहे, त्या ठिकाणी जाऊन ई पीक पाहणी कशी करायची त्याच्या सहाय्यानं स्वतः तुम्ही शेतात जाऊन तुमची पीक पाहणी पूर्ण करू शकता. त्याच्यामुळं सर्व शेतकऱ्यांनी आजच आपली पीक पाहणी पूर्ण करून घ्या आणि अत्यंत गरजेचंच आहे, कारण ही केली तरच तुम्हाला शासनाचं अनुदान असो किंवा कोणत्याही गोष्टी असो ह्या मिळत असतात, नाहीतर तुमचा सातबारा सरळ कोरा ग्राह्य धरला जातो आणि तुम्हाला सर्व योजनेपासून वंचित ठेवलं जातं. तर मित्रांनो, हे होतं महत्त्वपूर्ण अपडेट रब्बी पीक विमा, अ, प-, पीक पाहणी दोन हजार चोवीस, जे की आपण आज व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न केले आहेत. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं आणि तुम्हाला जर पीक पाहणी करताना काही अडचणी येत असेल तरी आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा, आम्ही तुम्हाला त्याची पूर्णपणे मदत करू. चला तर शेतकरी मित्रांनो, भेटत राहू नवीन माहितीसह व्हिडिओसह. धन्यवाद.